मानवत शहरातील मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक यांचे अल्पशा आजाराने दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास निधन झाले वय शहाऐंशी वर्ष होते मानवत शहरातील ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक यांनी सन एकोणाशे मध्ये उत्तर प्रदेश येथील दार्लोम देवबंद येथून मुफ्तीची डिग्री प्रदान केली होती मानवत शहरातील प्रत्येक समाजासोबत अतिशय मनमिळावू स्वभावाने ते राहत होते प्रत्येकाला आपला समजून ते मार्गदर्शनही करायचे प्रत्येकाची समस्या जाणून समस्या दूर करायचे शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था ठेवावी यासाठी नेहमी त्यांचे प्रयत्न राहायचे हिंदू मुस्लिम एकतेचे ते, ते प्रणेते होते मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी ते नेहमी प्रवृत्त करत होते हज यात्रेकरूंना त्यांचे विशेष मार्गदर्शन असायचे पूर्ण जीवनामध्ये त्यांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले व लोकांना स्वच्छतेबाबत वेळोवेळी सांगत होते प्रत्येक रमजान ईद असो किंवा बकरी ईद यात सर्वांना त्यांचे मार्गदर्शन असायचे आपलं पूर्ण जीवन त्यांनी अगदी साध्या पद्धतीने जगले दिनांक बारा डिसेंबर रोजी शहरातील बडा सकाळी वाजता नमाजे जनाजा अदा करण्यात आले हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाने जड अंत करणारे मुफ्ती साहब यांचा दफनविधी मोठा कब्रस्ताने ते करण्यात आला त्यांची नमाजे जनाजा नांदेड येथील हजरत मुफ्ती खलील उल रेहमान यांनी अदा केली त्यांच्या मृत्यूमुळे नागरिक हळहळ व्यक्त करत आहे मुस्लिम समाज बांधवांनी आपली प्रतिष्ठानं दिवसभर बंद ठेवली होती मुफ्ती मोहम्मद इसाक यांच्या अंतिम विधीमध्ये जमियते उल्मा महाराष्ट्र अध्यक्ष हाफेज नदीम सिद्दीकी मौलाना सादेक नदवी डॉक्टर अंकुशभाऊ लाड माजी आमदार बाबाजाणी दुर्राणी पत्रकार सत्यशील धवडगे अनंत मामा भदरगे बालाजी कुऱ्हाडे दीपक बारहाते जनार्दन कीर्तने यांच्यासह मानवत शहरातील व पूर्ण महाराष्ट्रातून इष्ट मित्रमंडळ नातेवाईक व सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्या पश्चात पत्नी भाऊ मुले मुली नातू नातवंड तु, ना असा मोठा परिवार आहे इकरा प्राथमिक शाळेचे शिक्षक मोहम्मद मुजाहिद बागवान सर यांचे ते वडील होते प्रतिक्रिया मानवत शहरातील प्रतिष्ठित मुस्लिम धर्मगुरु मुफ्ती इसाक यांचे दुःखद निधन झाले याबद्दल त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो त्यांच्या जाण्याने कधीही न भरणारी शहराची हानी झाली आहे त्यांच्या परिवारास व मुस्लिम समाजास सद्भावना व्यक्त करतो ते हिंदू मुस्लिम एकतेचे प्रणेते होते त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना युवा नेते डॉक्टर अंकुश लाड मानवत बडे अफसोस के साथ इतला दि जा रही है की हमारे हजरत मौलाना मुफ्ती मोहम्मद इसाक साहब खासमी रहमतुल्ला आले اس دنیا سے رخصت ہو چکے ہیں حضرت مفتی صاحب کی شخصیت نہ صرف معنوت کے لیے بلکہ پورے علاقہ مراتوارا اور پورے مہاراشٹر کے لیے ایک نمونہ تھے اور حضرت کی فکر صرف اپنی ذات کی حد تک نہیں بلکہ ہر شخص کی فکر اور اسی طریقے سے تعلیم کے اعتبار سے دینی ہو یا دنیاوی ہر اعتبار سے فکر مند تھے کہ کس طریقے سے اس نوجوان جو ہے تعلیم حاصل کریں اور حضرت کی فکر یہ تھی کہ ہر شخص ہر میدان میں آگے بڑھے ہر میدان میں آگے بڑھے اور حضرت بڑے سادہ مزاج ملنسار متقی پرہیزگار اور بڑی اللہ والی شخصیت تھے ہر ایک سے ملنا جلنا اور حج کے لیے خاص طور سے جو کوششیں انہوں نے کی ہے ہر ایک سے انفرادی ملاقات کر کے ترغیب دی ہے اکثر لوگوں کا حج ان کی ترغیب کی وجہ سے ہوا ہے تو حضرت سے دعا کرتے ہیں دعا کرتے ہیں اللہ تعالیٰ سے کہ حضرت کو اللہ تعالیٰ جنت الفردوس میں جگہ نصیب فرمائے اللہ تعالیٰ ان کی خبر کو جنت کا باغ بنائے اور اللہ تعالیٰ ان کا نعم البدل ہم سب کو عطا فرمائے آمد. آج بڑے افسوس کے ساتھ گیارہ دسمبر بروز بود ایک منگیز خبر آپ کو سنائی جا رہی ہے کہ مانا شہر کے مرات وارے کے مشہور و معروف شخصیت مفتی محمد جساق صاحب اس دار فانی سے اظہار سے دار فانی کے طور کوچ کر چکے ہیں اللہ ان کی مغفرت فرمائے اِن للہ و اِن راجعون بہت ملنسار طبیعت میں سادگی سادگی اور اسی طریقے سے ان کی پوری زندگی سادگی کے ساتھ گزری جب ان سے ملاقات کی جاتی یا کیے کرتے ہیں کوئی شخص کوئی احباب ملاقات کے لیے تو ان کی سادگی کا اندازہ لگا جاتا ہے پوری زندگی ان کی سادگی کے اندر گزری اللہ محروم کی کروٹ کروٹ مغفرت فرمائے

आणि शांतता सलोखा राखणे प्रत्येक बाबीमध्ये त्यांचा वाटा होता अशा प्रकारे मौलानाने पन्नास वर्ष मानवतला शैक्षणिक बाबी सामाजिक आणि मदरसाचे इतर ता इतर शिक्ष शैक्षणिक बाबीमध्ये काम केलं त्यामुळे मौलानाचा आज दुःख वाटत आहे सर्व मानवतवासियांना मौलानाबाबत काळजी झाली आणि आज मौलानांचा निधन झाल्यामुळे सर्व मानवत अत्यंत गंभीर्याने आज त्यांची शोक करत आहे